हा video एका व्यावसायिकासाठी आणि एका विद्यार्थ्यासाठी खूप असा व्हॅल्युएबल ठरणार आहे. ह्या व्हिडिओमध्ये एखाद्या व्यावसायिकाने ह्या जर 5 टॉपिक आहेत ते जर त्याच्या बिझनेसमध्ये जर इम्प्लिमेंट केले तर त्याला चांगलं यश असं भेटणार आहे. तो स्वतःच त्याचा बिझनेस हँडल करू शकतो. आणि जर एखाद्या विद्यार्थ्याने हे जर स्किल जर शिकल्या तर तो चांगले पैसे कमवू शकतो. मग ह्या व्हिडिओमधून आपण अशा 5 ते 6 स्किल शिकणार आहोत आणि ते पण प्रॅक्टिकली मराठीतून शिकणार आहोत, मी AIचा वापर करून, आणि आपला बिझनेस आहे तो 10x घेऊन जाणार आहोत. मग पहिली आहे instagram caption. तसेच बिझनेससाठी आपला logo कसा बनवायचा, एका मिनिटामध्ये आपण बिझनेससाठी logo बनवणार आहोत. तसेच गुगल माय बिझनेसचं description खूप इम्पॉर्टंट आहे, ते कसं लिहायचं ते सुद्धा आपण प्रॅक्टिकली जाणून घेणार आहोत. WhatsAppवरती आपला प्रत्येकाचा बिझनेस आहे तो आता WhatsAppवरती आलेला आहे. आपल्या WhatsAppवरती आपल्याला रिप्लाय द्यायचे असतात, ते रिप्लाय कसे आपण देऊ शकतो, म्हणजे कुठलाही आपला जर एखाद्या कस्टमरनी जर आपल्याला क्युरी किंवा जर काही प्रश्न विचारले त्याचे रिप्लाय प्रोफेशनली कसे असले पाहिजे ते सुद्धा जाणून घेणार आहोत. ईमेल मार्केटिंगसुद्धा कसे करतात आणि ईमेलचे रिप्लाय असतात किंवा एखाद्याला जर आपल्याला ईमेल लिहायचा असेल तर तो कसा लिहायचा ते सुद्धा जाणून घेणार आहोत. आणि मोठमोठे बिझनेस आहेत ते ईमेल मार्केटिंगच करतात, म्हणजे जरी आपल्याला वाटलं WhatsAppवरती असं बिझनेस चालतो, ईमेल मार्केटिंग सर्वात जास्त वापरली जाणारी मार्केटिंग आहे. अशा 5 ज्या टॉपिक आहेत ते प्रॅक्टिकली आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. मग सुरुवातीला instagram caption इतकं महत्त्वाचं का आहे? instagram caption जर चुकीचं असेल तर आपलं जर रीच आहे ती मिळत नाही. आणि जर किंवा आपला जर बिझनेसचा logo इतका का महत्त्वाचा असतो, बिझनेसचा logo जर वीक असेल तर ट्रस्ट आहे तो निर्माण होत नाही. तसं गुगल माय बिझनेसचं जर description आहे ते जर नीट नसेल तर जो लोकल कस्टमर आहेत ते येत नाहीत किंवा ते ट्रस्ट ठेवत नाही त्याच्यावरती. description खूप महत्त्वाचं आहे. तसेच WhatsApp reply जर अनप्रोफेशनल असतील तर तुमचा सिरियस जो ग्राहक आहे ना तो निघून जातो. आणि जर ईमेल चुकीचा असेल तर तुम्ही तुमचं काम आहे ते सिरियसली घेतलं जात नाही. ईमेल खूप प्रोफेशनली असले पाहिजे. आणि हे सर्व कसं करायचं ते आपण एकाच व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आणि प्रॅक्टिकली स्टेप बाय स्टेप जाणून घेणार आहोत. तुम्ही जर आमच्या Digital Smartness या यूट्यूब चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ह्याच्यावरती डिजिटल मार्केटिंग आणि AI वरतीच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ असतात आणि पूर्णपणे व्हॅल्युएबल व्हिडिओ असतात. म्हणजे आपला बिझनेस पुढे कसा न्यायचा किंवा यूट्यूब मार्गे किंवा कोणताही AI शिकून तुम्ही तो AIचा वापर करून तुमचा यूट्यूब चॅनल किंवा तुम्ही कोणतेही चॅनल सुरू करून किंवा दुसऱ्याला अशा स्किल शिकवून तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. पण स्किल म्हणजे प्रॅक्टिकली हे करणं गरजेचं आहे, कन्सिस्टन्सी असली पाहिजे. तर चला मग व्हिडिओला आपण प्रॅक्टिकली सुरुवात करूया.
सुरुवातीला आपल्याला गुगल क्रोमवरती जायचं आणि ChatGPT असं आपल्याला सर्च करायचं. तुम्ही जर फर्स्ट टाईम जर ChatGPTवरती जर जात असाल, तुमच्या जीमेल IDने लॉग इन करून जा. असं आपल्याला इंटरफेस दिसत आहे. तर मी ते ChatGPTला एक प्रॉम्प्ट देते. instagram caption लिहायला सांगत आहे ChatGPTचा वापर करून. तर मी लिहित आहे, एक प्रॉम्प्ट देते, माझा बिझनेस माझा बिझनेस ब्युटी पार्लरचा आहे. मी इंस्टाग्राम रीलसाठी मराठीमध्ये caption लिहायचं आहे. माझे टार्गेट ऑडियन्स 25 ते 45 वर्षाच्या महिला आहेत. टोन सिम्पल, फ्रेंडली आणि ट्रस्ट बिल्डिंग असावा. कॉल टू ॲक्शनसुद्धा दे, असे मी त्याला एक प्रॉम्प्ट दिलेला आहे. बघूया ChatGPT आपल्याला काय आन्सर करतोय ते. तर ठीक आहे, तर मी सांगतोय caption एक दिलेलं त्यांनी, जनरल ब्युटी रील्स. आपल्याला रील्सचं एक caption त्यांनी करून दिलेलं आहे. सुंदर दिसणं म्हणजे फक्त मेकअप नाही, तर स्वतःवरचा विश्वास. आमच्याकडे प्रत्येक ट्रीटमेंट प्रेमाने आणि काळजीने केलं जातं. तुमच्या सौंदर्याची जबाबदारी आमची. आजच अपॉइंटमेंट बुक करा आणि फरक स्वतः अनुभवा. DM करा किंवा कॉल करा. वाव, सुंदर दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. जर मी लिहायला बसले असते तर मला अर्धा एक तास लागला असता, मी जर लिहित बसले असते तर. caption 2 सुद्धा दिले त्यांनी. घर, काम, कुटुंब सगळं सांभाळताना स्वतःसाठी वेळ काढणं गरजेचं आहे. थोडा वेळ स्वतःसाठी ठेवा, आम्ही तुमची काळजी घेऊ. रिलॅक्स, रिफ्रेश आणि कॉन्फिडंट फील करा. आजच भेट द्या, DM करून अपॉइंटमेंट घ्या. caption तिसरा दिलेला आहे त्यांनी, ट्रस्ट बिल्डिंग. 25 ते 45 वयोगटातील महिलांचा विश्वास हेच आमचं यश. क्वालिटी प्रोडक्ट, एक्सपिरियन्स सर्व्हिस आणि स्वच्छ वातावरण. तुमचं सौंदर्य सुरक्षित हातात आहे. आजच बुकिंगसाठी DM करा. आणि ट्रान्सफॉर्मेशन रीलसुद्धा दिलेले आहे. बिफोर नाही, आफ्टर नाही. आमच्यासाठी महत्त्वाचं आहे तुमचं स्माईल. नॅचरल ब्युटी एन्हान्स करणं हेच आमचं गोल. तुमचं नेक्स्ट ग्लो सेशन बुक करा. काय सुंदर त्यांनी caption दिलेले आहेत. म्हणजे पाचीच्या पाची एकदम भारी caption दिलेले आहेत त्यांनी. ताई, थोडा वेळ स्वतःसाठी काढाच. फेशियल असो, हेअर स्पा किंवा ब्रायडल सर्व्हिस, प्रत्येक सर्व्हिस विश्वासाने. आजच अपॉइंटमेंटसाठी DM करा. तुमची ब्युटी पार्टनर आम्हीच. आणि तुमच्या ब्युटी पार्लरचं जर काय नाव असेल ते तुम्ही देऊ शकता. म्हणजे आपल्याला इंस्टाग्रामवरती पाहिजे तर आपला इंस्टाग्रामवरती तर अकाउंट तर आहेच. तसेच जर आपल्याला मला जर समजा logo बनवायचा असेल बिझनेससाठी तर मी ते logo सुद्धा बनवू शकते.
हे देते.
मला एक प्रॉम्प्ट देते.
मी एक प्रॉम्प्ट दिलेला आहे, मला माझ्या बिझनेससाठी logo बनवायचा आहे. बिझनेस नेम आहे Priya beauty parlour and spa. या बिझनेससाठी मला एक क्रेझी सिम्पल logo बनवून दे. तुम्हाला जी स्टाईल पाहिजे ती देऊ शकता. ठीक आहे, आणि मी बोलते क्रिएट, नाही क्रिएट logo तुम्ही त्याला म्हणू शकता. मी सांगते त्याला logo बनवून दे आणि इंटर या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर हा जो आपल्याला ChatGPT आपल्या बिझनेससाठी logo बनवून देणार आहे, एका मिनिटाच्या आतमध्ये तो logo बनवून देईल. तसं मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, कॅनवाच्या मदतीने तुम्ही सुंदर असे logo बनवू शकता, जेमिनायवरून logo बनवू शकता. सारे असे टूल आहेत, तुम्ही त्या टूलचा वापर करून तुम्ही logo बनवू शकता झटपट. आता कुठे आपल्याला logo बनवायला 500-1000 रुपये द्यायची सुद्धा गरज नाही. तुम्हाला जो आवडेल तो logo बनवू शकता. आणि एक मी खूप अशी व्हिडिओज बनवले आहेत, काय सुंदर प्रकारे logo बनवून दिलेला आहे Priya beauty parlour and spa. ठीक आहे, अजून जर तुम्हाला बिझनेससाठी जर तुमच्या जर काय बनवायचं असेल तर आता ठीक आहे, ब्युटी पार्लरचा आपण घेतलेला आहे. आता आपण दुसऱ्यासाठी काहीतरी घेऊया, म्हणजे आपल्याला समजेल की आणखी काय काय देता येते. खूप सारे म्हणजे तुम्ही थंबनेल वगैरे म्हणजे हवं ते तुम्ही ChatGPTचा वापर करून करू शकता इथे. ठीक आहे, आता मी लिहिते इथे. तो समजा माझा grocery स्टोअरचा जर बिझनेस असेल तर त्या आणि आपला Google My Businessवरती प्रत्येकाचं प्रोफाईल असतं. आपण आपल्या बिझनेसची माहिती Google My Businessवरती देत असतो, म्हणजे स्थानिक लोकांना समजतं की कोणती सर्व्हिस अवेलेबल आहे. म्हणजे रजिस्टर करणे खूप गरजेचं आहे. म्हणजे Google My Businessवरती रजिस्टर करणे खूप आता इम्पॉर्टंट झालेलं आहे. लोकं आता ऑनलाईन आहेत. पहिले लोकं शोधत जायचे, पण आता लोकं मोबाईलवरून शोधतात. म्हणून आपला जो बिझनेस आहे तो रजिस्टर करणे खूप गरजेचं आहे. तर ठीक आहे, मी एक आता Google My Businessसाठी जे description असतं ते आता आपल्याला लिहायचं आहे. बघूया ChatGPT आपल्याला काय देतोय लिहून ते. तर मी त्याला एक प्रॉम्प्ट देते मराठीमध्ये. माझा बिझनेस grocery, माझा बिझनेस grocery स्टोअरचा आहे. मला Google My Businessसाठी 150 शब्दांचा description लिहून दे. लोकल कस्टमर अट्रॅक्ट होईल असे दे. सिम्पल लँग्वेज वापर. जर आपल्याला Google My Businessवरती रजिस्टर करायचं असेल तर आपल्याला description लिहायचं असतं आणि ते एक्झॅक्टली 150 शब्दांचंच एक पाहिजे, त्याच्यावरती जास्त शब्द ते नको असतात. मग आपल्याला पुन्हा काही कट वगैरे करावे लागतात. मग 150 शब्दांसाठी एक्झॅक्ट आपल्याला एक ChatGPT लिहून देणार आहे. मी इंटर या बटनावरती क्लिक करते आणि तुम्ही कमालच पहा, म्हणजे इतकं छानपैकी तो ChatGPT आपल्याला देणार आहे लिहून. तर Google My Businessसाठी 150 शब्दांचं डिस्क्रिप्शन देत आहे. बघा, मी तुम्हाला वाचून दाखवते. आमचं grocery स्टोअर म्हणजे तुमच्या घराजवळचं विश्वासाचं दुकान. रोजच्या स्वयंपाकासाठी लागणाऱ्या सर्व वस्तू एकाच ठिकाणी उपलब्ध करून देणं हे आमचं उद्दिष्ट आहे. डाळी, तांदूळ, गहू, पीठ, तेल, मसाले, साखर, चहा, बिस्किटे, स्नॅक्स तसेच दैनंदिन वापरातील सर्व किराणा सामान येथे चांगल्या दर्जाचं आणि वाजवी दरात मिळेल. आम्ही नेहमी स्वच्छता, गुणवत्ता आणि ग्राहक समाधान याला प्राधान्य देतो. स्थानिक ग्राहकांची गरज ओळखून नवीन आणि ताजं सामान नियमितपणे उपलब्ध केलं जातं. आमच्याकडे येणारा प्रत्येक ग्राहक हा कुटुंबासारखा असतो, म्हणूनच आम्ही प्रामाणिक दर आणि आपुलकीची सेवा देतो. घराच्या जवळच वेळ वाचवणारं आणि विश्वासार्ह grocery स्टोअर हवा असेल तर एकदा नक्की भेट द्या. आजच भेट द्या आणि फरक स्वतः अनुभवा. खूप सुंदर प्रकारचं डिस्क्रिप्शन आपल्याला लिहून दिलेलं आहे आणि हे जर डिस्क्रिप्शन Google My Businessवरती जर आपण दिलं तर आपले जे आजूबाजूचे जे लोक आहेत ते अट्रॅक्ट नक्कीच होणार आहेत. ठीक आहे, आता आपण कोचिंग लोकांसाठी जे शिक्षक आहेत त्यांच्यासाठी बघूया काय देतोय का.
आपल्याला काय माहिती.
ठीक आहे, मी आता सांगते, माझा एक क्लास आहे. मी कोचिंग, ठीक आहे, मी प्रॉम्प्ट दिलेला आहे ChatGPTला. मी coaching classes चालवत आहे. एक कस्टमर WhatsAppवर विचारत आहे की फी किती आहे. त्याला प्रोफेशनल आणि फ्रेंडली रिप्लाय मराठीमध्ये लिहून दे. प्रिया coaching classes असं माझ्या कोचिंगचं नाव आहे. ठीक आहे, मी त्याला ChatGPTला सांगते, एखादा आता WhatsAppवरती आपला बिझनेस चालतो. आजकाल जर कस्टमर जर कुठे असेल तर आपलं तो मोबाईलमध्येच आहे, कारण WhatsAppवरून आपण सर्व त्या गोष्टी आपण करतो. म्हणजे एखाद्याला रिप्लाय देणं, एखाद्याला कॉलिंग करणं, एखाद्याला व्हिडिओ कॉल करणे, सर्व गोष्टी आपण WhatsAppवरून करतो. ठीक आहे, तर हा खूप इम्पॉर्टंट आहे, कारण समोरचा जो क्लायंट आहे तो अट्रॅक्ट झाला पाहिजे मॅसेज ऐकून. आता हा मी बघतो, मी तुम्हाला सांगतो, मी विचारतो असं त्याला रिप्लाय दिलं तर कस्टमर आपल्या जवळसुद्धा येणार नाही. चांगला प्रोफेशनल असेल, प्रोफेशनल वाटणारा असं आपल्याला रिप्लाय देणार आहे. ठीक आहे, मी इंटर या बटनावरती क्लिक केलेलं आहे. मी हा प्रॉम्प्ट दिलेला आहे आणि त्याने रिप्लाय बघा काय दिला. नमस्कार, प्रिया कोचिंग क्लासेसमध्ये तुमचं स्वागत आहे. फीज ही कोर्स आणि क्लास लेवलवर अवलंबून असते. योग्य माहिती देण्यासाठी कृपया कोणत्या स्टँडर्ड किंवा सब्जेक्टसाठी चौकशी करत आहात ते कळवाल का? त्यानुसार मी तुम्हाला कंप्लीट डिटेल्स सांगते. धन्यवाद. आणखी एक प्रॉम्प्ट देते, फीज कमी होईल का असं हां, मी त्याला आणखी एक प्रॉम्प्ट दिलेला आहे. फी कमी होईल का असं तो बोलत आहे. म्हणजे कोण बोलत आहे? कस्टमर बोलत आहे. पण मी फी कमी करू शकत नाही. प्रोफेशनल असं कस्टमरसाठी रिप्लाय द्यायचा आहे, दे. ठीक आहे, बघूया आता काय देते. म्हणजे मला फी कमी करायची नाही, आता मला सांगायचं आहे तर एखाद्याचं मन दुखणार नाही हे सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे आपल्याला. तर ठीक आहे, बघा ते काय दिलेला आपल्याला रिप्लाय त्याने. नमस्कार, आमच्या प्रिया कोचिंग क्लासेसमध्ये फीज ही कोर्स क्वालिटी, एक्सपिरियन्स, टीचिंग आणि रेग्युलर सपोर्ट लक्षात घेऊन निश्चित केलेले आहे. त्यामुळे सध्या फीज कमी करणे शक्य नाही. तरीही आम्ही विद्यार्थ्यांना बेस्ट गायडन्स आणि पूर्ण व्हॅल्यू देण्याचा नेहमी प्रयत्न करतो. आपण क्वालिटी एज्युकेशनसाठी इंटरेस्टेड असाल तर नक्की कळवा, आम्हाला आनंद होईल. धन्यवाद. काय त्यांनी रिप्लाय दिलेला आहे. म्हणजे आता मी एखाद्याला जर लिहायला बसवलं तर त्याला असं सुचणार पण नाही, इतकं भारी एक हे त्यांनी दिलेलं. म्हणजे ईमेल मार्केटिंगसुद्धा इथून तुम्ही करू शकता. ईमेलचे आपल्याला रिप्लाय द्यायचे असतात. आपल्याला जर तुम्ही जर वेबिनार घेत असाल किंवा तुमची मोठी कम्युनिटी असेल तर आपल्याला डेली अशी म्हणजे समजा माझा कोचिंगचा क्लास असेल तर मला आता समजा 8ची बॅच असेल तर त्याच्या 10 मिनटं अगोदर लोकांना सांगायचं असतं की क्लास 10 मिनटामध्ये सुरू होणार आहे. तर ते कसं लिहायचं, ते खूप असे ईमेल मार्केटिंग करणारे सुद्धा लोकं असतात आणि खूप पैसे घेतात ते. आपण स्वतःसाठी सुद्धा करू शकतो किंवा तुम्ही दुसऱ्यासाठी सुद्धा अशा सेवा हे करू शकता. ठीक आहे, आता मी त्याला आणखी एक प्रॉम्प्ट देते. आता coaching classes खूप जबरदस्त चालू आहेत, तर ठीक आहे, आपण एक आणखी एक ChatGPTच्या मदतीने एक रिप्लाय जनरेट करूया. ठीक आहे, थोडं मी प्रॉम्प्ट त्याला जास्त देते, म्हणजे त्याला जितका तुम्ही प्रॉम्प्ट डिटेलमध्ये द्याल तितकं ChatGPT तुम्हाला चांगलं समजून घेतो. क्लास 10 मिनिटात सुरू होणार आहे, मला स्टुडंटसाठी क्लास जॉईन करा असं ईमेल द्यायचा आहे, ईमेल दे. ठीक आहे, आता आपल्याला ईमेलसुद्धा ChatGPT आपल्यासाठी जनरेट करून देणार आहे. क्लास 10 मिनिटात सुरू होणार आहे, जॉईन करा. ठीक आहे, आणि म्हणजे तुम्हाला जर कुठले जर क्लासेस जर जॉईन केले असेल तर तुम्हाला येत असेल ईमेल, आणि नसेल येत तर बघा ईमेल कसे असतात. नमस्कार, आठवण करून देण्यासाठी हा मेल पाठवत आहोत की आजचा क्लास फक्त 10 मिनिटात सुरू होणार आहे. सर्व विद्यार्थ्यांनी वेळेवर क्लास जॉईन करावा. नोटबुक, पेन आणि आवश्यक स्टडी मटेरियल सोबत ठेवा. क्लास लिंक आधीच शेअर केलेली आहे, कृपया वेळेवर जॉईन करा. कोणतीही अडचण असल्यास लगेच संपर्क करा. धन्यवाद. Priya coaching classes. सुंदर प्रकारे त्याने आपल्याला ईमेल सुद्धा जनरेट करून दिलेला आहे. भयंकरच म्हणजे तुम्हाला जर आणखी जर काही जनरेट करायचं असेल, तुम्हाला जर प्रॉम्प्ट देता येत नसेल किंवा आणखी जर क्रेझी जर तुम्हाला तुमच्या बिझनेससाठी जर काही पाहिजे असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि हे जर व्हिडिओ तुम्हाला जर असेच पाहिजे असतील बिझनेससाठी, म्हणजे डिजिटल मार्केटिंग आणि AI, digital marketing आता AIच्या मदतीने सोपे झालेले आहे. 5-6 वर्षापूर्वी जर तुम्ही डिजिटल मार्केटिंग करायला गेलं तर प्रत्येक गोष्ट आपल्याला हाताने लिहायला लागायची असायची. कॉन्टेंट मार्केटर होते खूप लोकं, कॉन्टेंट चांगले लिहायचे. पण आता ChatGPT तर आता कॉन्टेंट मार्केटिंग करत आहे, म्हणजे इतकं चांगलं कॉन्टेंट तो देत आहे आणि खूप सुंदर प्रकारे देत आहे. तुम्ही जर आमच्या Digital Smartness या जर चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच बिझनेसच्या रिलेटेड, AIच्या रिलेटेड आपल्या चॅनलवरती व्हिडिओज येणार आहेत. धन्यवाद.